श्रावणाचा महिना हा अतिशय पवित्र आहे. या महिन्यातला प्रत्येक क्षण हा पवित्र आहे. या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची भक्ती जर मनापासून केली तर आपल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होते. तर या श्रावण महिन्यामध्ये आदिमाया शक्ती म्हणजेच पार्वती माता, तर पार्वती मातेनं आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी या पृथ्वी तलावरती येऊन एका साधारण स्त्रीचं रूप घेतलं. राधा नावाची स्त्री होती, ती महादेवांची भक्त होती आणि या राधेबरोबर कावड यात्रा करून देवादेव महादेवांना जल अर्पण केलं, म्हणजे शिवलिंगाला. आणि त्यावेळी सगळ्या इच्छा पूर्ण त्या ठिकाणी झाल्या, त्या राधा नावाच्या स्त्रीच्या आणि पार्वती मातेच्या. सुंदर अशी कथा आज आपण ऐकणार आहोत. बांधवांनो, जीवनामधला अमूल्य वेळ नक्की द्या. आणि आपणच पार्वती मातेप्रमाणे जर कावड यात्रा केली ना तर सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. बघा, खरी खरी कथा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, ही कथा नक्की पूर्ण ऐका. ज्या गावातून ऐकताय आपण, ही महादेवांची कथा आहे. त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवट व्हिडिओच्या कमेंट म्हणून ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. कैलासावरती भगवान shiv shankar तपचार्यामध्ये लीन होते. माता पार्वतीनं कार्तिकी आणि गणपती बाप्पांना जेवण दिलं, परंतु पार्वती मातेच्या चेहऱ्यावरती उदासीनता होती. आणि त्याच वेळी त्या ठिकाणी देवऋषी नारद मुनी आले. नारायण नारायण म्हणत आले. महादेव कुठे गेलेत हा प्रश्न विचारल्यानंतर पार्वती माता म्हणाली, हे देवऋषी, महादेव तर सदैव तपचार्यामध्ये लीन असतात. मी त्यांच्या आवडीची खीरपुरी केली, परंतु महादेव तपचर्येमध्येच आहेत. देवी पार्वतीच्या चेहऱ्यावरती उदासीनता होती आणि ते पाहून नारद मुनी म्हणाले की हे माते, आपण उदासीन का आहात? त्यावेळेला पार्वती मातेनं सांगितलं की देवऋषी, कित्येक दिवस झाले परंतु महादेव, गणपती आणि कार्तिकी आम्ही एकत्रित जेवण असं केलं नाही, त्यामुळं माझं मन उदास आहे. हे शब्द देवऋषींच्या कानावरती पडतात. देवऋषी म्हणाले नारद मुनी की हे माते, तुमची जर मनातली इच्छा पूर्ण करायची असेल तर मी एक उपाय तुम्हाला सांगतो. क्षणाचा विलंब न करता माता पार्वती म्हणाल्या, हे देवऋषी नारद, तुम्ही सांगा पटकन. त्याच वेळेला नारद मुनींनी सांगितलं की हे देवी पार्वती माता, हा महिना श्रावणाचा आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जर कावड यात्रा केली आणि शिवलिंगाला जर जल अर्पण केलं तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छांची पूर्तता होणार हे निश्चित. परंतु ही कावड यात्रा करताना कुठलाही चमत्कार करायचा नाही किंवा आपली चमत्कारिक जी ताकद आहे हिचा उपयोग करायचा नाही. तुम्हाला कावड यात्रा पायी करावी लागल. कितीही संकट जरी आली तरी सगळी संकट पार करून महादेवांना जल अर्पण करावंच लागेल. त्यावेळी पार्वती माता म्हणाल्या की हे देवऋषी, महादेवांना प्राप्त करण्यासाठी मी शेकडो वर्ष तपचारा केली, त्यावेळेला महादेव मला पती म्हणून मिळाले. त्यामुळे तुम्ही सांगितलेला उपाय मी नक्की करेल. आणि बांधवांनो, त्याच वेळी कुठलाही विलंब न करता अखंड सृष्टीची मालकीन देवी पार्वती मातेनं एक साधारण स्त्रीचं रूप घेतलं आणि या पृथ्वी तलावरती माता आली. तर बांधवांनो, एका गावामध्ये त्या ठिकाणी एक राधा नावाची स्त्री होती. ती महादेवांची भक्त होती. प्रत्येक क्षण महादेवांचाच आहे म्हणून ती महादेवांची तप करायची, नामस्मरण करायची. आणि त्या ठिकाणाहून ती राधा या श्रावण महिन्यामध्ये कावड यात्रा करणार होती. हे बोलणं त्या ठिकाणी पार्वती मातेनं ऐकला. साधारण स्त्रीचं रूप आलेली होती माता, त्यांनी हे बोलणं ऐकलं आणि राधेला माता म्हणाली, हे राधा, तू कावड यात्रा करतेस तर मला तुझ्याबरोबर सुद्धा यायचंय कावड यात्रा करण्यासाठी, चालेल का? त्यावेळेला राधेनं सांगितलं, चालेल, एकीला दोघी हो आपण, चला, परंतु आधी माझ्या घरी जाऊ आणि त्या ठिकाणी आपण कावडी घेऊ. बांधवांनो, कावड म्हणजे जो पाण्याला गडवा असतो का नाही आपला तांब्याचा, देवाच्या पुढं त्या गडव्याची कावड केली बघा राधेनं. दोघी घरी गेल्या आणि घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी राधेची सासू फार खारिष्ट होती. राधेला बोलू लागली, बडबड करू लागली, अरे तुझी कावड यात्रा करून तुला काय फायदा आहे अशी बोलू लागली. तुझ्यासाठी कित्येक डॉक्टर पाहिले आम्ही. बांधवांनो, राधेला मुलबाळ नव्हतं. तिची सासू बोलत होती, तू दररोज देवाचं नाव घेते, महादेवाचं, कित्येक डॉक्टर पाहिले, उपचार केले, परंतु तुला मुलबाळ झालं नाही, तू वांझोटी आहेस आणि तू किती भक्ती केली, कावड यात्रा केली तर तुला मूल होणार नाही. राधा हे सगळं गुपचूप ऐकत होती. मनामध्ये ओम नमः शिवाय हा जप चाललेला होता. आणि त्याच वेळेस बांधवांनो, राधाचा पती त्या ठिकाणी आला, रोशन नाव त्याचं. आणि तो राधेला म्हणाला, हे राधा, अगं आई म्हणते ते बरोबर आहे, तुझा का आई फायदा नाही बघ कावड यात्रा करू, आणि मी तर तुझ्यावर अजिबात येणार नाही, मला काय रस नाही त्यात, तुझी तू एकटी जा. त्यावेळेला राधेच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. परंतु राधेची एक निष्ठ भक्ती होती. आणि त्यावेळेला पार्वती माता जे स्त्रीचं रूप घेतलं होतं ना साधारण, ती म्हणाली, तुम्ही काही करा, मी राधेबरोबर जोडीला आहे, तुम्हाला यायचं नाही तुम्ही येऊ नका. आणि त्या ठिकाणाहून राधा आणि देवी पार्वती माता दोघींनी या कावडी घेतल्या, पाणी घेतलं, नदीचं पाणी आणलं होतं. आणि या दोघी कावड घेऊन महादेवांचं ज्या ठिकाणी मंदिर आहे ज्या डोंगरावरती, त्या दिशेनं निघाल्या. जंगल लागलं जाताना त्यावेळी राधा पार्वती मातेला म्हणाल्या, अहो तुम्ही कंटाळला असेल, तुम्ही झाडाखाली जरा बसा आणि मी तुमची कावड खांद्यावरती घेते, तुम्ही थोडा आराम करा आणि नंतर आपण जाऊ. त्यावेळेला त्या स्त्रीनं सांगितलं, म्हणजे पार्वती मातेचं रूप घेतलेलं, की राधा तुला नाही कंटाळा आला? त्यावेळेला राधेनं सांगितलं की मला कंटाळा आला नाही, माझा निश्चय एकच आहे की आज महादेवाच्या मंदिरात जायचं आणि महादेवांना हे जल अर्पण करायचं.
त्या ठिकाणी राधेने बघा दोन्ही कावडे आपल्या खांद्यावरती घेतल्या आणि राधा उभी राहिली. आणि एका झाडाखाली पार्वती मातेने जे रूप घेतलेलं होतं तिसरी त्या झाडाखाली आराम करू लागली आणि झोप लागली. कंटाळी होते माता त्या ठिकाणी. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो एक मोठा वाघ डरकाळी मारत नुसता जोरात आला त्या ठिकाणी, की जणू काय आता खाऊन टाकणार राधेला. राधेला म्हणला, मी तुला खाऊन टाकणार. राधेनं सांगितलं, तू या स्त्रीच्या जवळ जाऊ नकोस, मला तू खायचे तर खाऊन टाक, पण मी तुला पुढे येऊन देणार नाही हिला खायला. हे सगळं पाहून वाघानं सुद्धा विचार केला बांधवांनो. वाघ म्हणला, खरंच दुसरं कोण असतं पळून गेली असती, पण तुझी फार मोठी एकनिष्ठ भक्ती आहे, तू जा. आणि त्या ठिकाणी डोळं उघडलं पार्वती मातेने बघा, आणि सगळी कहाणी सांगितलीच थोडक्यात. आणि त्या ठिकाणी दोघी कावड यात्रा घेऊन ओम नमः शिवाय असं म्हणत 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 बांधवांनो तो डोंगर चढला. आणि डोंगर चढल्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये प्रवेश केला, महादेवांना जल अर्पण केलं दोघींनी बी. त्या ठिकाणी कावडीमधला शेवटचा ठेंब त्या शिवलिंगावरती पडताच म्हणजे अर्पण केल्यानंतर साक्षात देवादेव महादेव बांधवांनो त्या ठिकाणी प्रकट झाले. आणि प्रकट झाल्यानंतर ज्या पार्वती माता होत्या ज्या रूपामध्ये, त्या रूपाकडं पाहताच महादेवांनी स्मित हास्य केलं आणि ओळखलं, हीच माझी पार्वती आहे. आणि पार्वती मातेला देवादेव महादेव म्हणाले, हे पार्वती, मी तर तुला कैलासावरती पाहतोय, पण तू इकडे कुठं आली? त्यावेळेला पार्वती मातेने सांगितलं, देवादिदेव महादेवा, माझी सगळी इच्छा पूर्ण करण्यासाठी मी ही कावड यात्रा केली श्रावण महिन्यातली, आणि माझ्याबरोबर जी राधा आहे तुमची भक्त, हिची अफाट भक्ती आहे आणि ही कावड यात्रा पूर्ण करण्यासाठी हिने मला फार प्रामाणिकपणे मदत केली या ठिकाणी. अहो, ते आदिनाथ आहेत, त्यांना सगळं माहिती आहे आधीच. अखंड सृष्टी निर्माण करणारे देवांचे देव आहेत ते. त्यावेळेला देवादेव महादेवाने सांगितलं की हे पार्वती माता, अगं या राधेची परीक्षा घेण्यासाठी जो वाघ आडवा आलता जंगलामध्ये तो मीच होतो. राधेची एकनिष्ठ भक्ती मी पाहिली, त्याच वेळीस मी राधेवरती प्रसन्न झालोय. आणि त्यावेळी पार्वती मातेने सांगितलं की देवा, तुमची राधा फार अफाट भक्ती करते, पुत्र प्राप्ती नाही, तिची इच्छा तुम्ही पुरी करा. त्यावेळेला महादेवाने सांगितलं की हे पार्वती, ह्या श्रावण महिन्यातली ही कावड यात्रा राधेने केली आणि या शिवलिंगावरती जल अर्पण केलं, त्याच वेळेस तिची इच्छा पूर्ण झाली. आणि तथास्तु त्या ठिकाणी म्हटलं. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी पार्वती मातेनं खरं रूप आपलं राधेला दाखवलं आणि दर्शन दिलं दोघांनी बी त्या राधेला. राधेच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू त्या ठिकाणी वाहू लागले. ठिकाणी राधा आपल्या खुशीत घरी गेली बघा आनंदात, आणि राधेला सुंदर अशी पुत्र प्राप्ती झाली थोड्याच दिवसामध्ये नंतर. म्हणजे विचार करा आपण की होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करण्याची ताकद त्या भगवंतामध्ये. नंतर माता पार्वती आणि देवादेव महादेव कैलासावरती गेले.
आणि कैलासावरती गेल्यानंतर माता पार्वती महादेवांना म्हणाले, देवा मी तर कावड यात्रा केली श्रावण महिन्यातली, माझी इच्छा पुरी कधी करणार? त्या आदिनाथ आहे मनातलं सगळं ओळखलं आणि त्या ठिकाणी महादेवांनी सांगितले की हे पार्वती, तू खीर आणि पुरीचं जेवण तयार कर माझ्या आवडीचं. आज मी कार्तिकी, गणपती आणि नंदी आपण सगळे मिळून एकत्र आज जेवण करूया. पार्वती मातेने सुंदर असा स्वयंपाक तयार केला खीरपुरीचा. देवादेव महादेवांना बांधवांनो खीरपुरी फार आवडते. त्या ठिकाणी कार्तिकी, गणपती बाप्पा सगळ्यांनी एकत्र मिळून त्या ठिकाणी जेवण केलं. आणि बांधवांनो ही जी इच्छा होती ही पार्वती मातेची होती एकत्र जेवण करण्याची. ह्या ज्या इच्छेची पूर्तता महादेवांनी त्या ठिकाणी केली बघा. म्हणून बांधवांनो श्रावण महिन्यामध्ये कावड यात्रा नक्की करा. आपण shivlingला जल अर्पण करा, सगळ्या इच्छा मनातल्या पूर्तता होते बघा. कारण सगळं निर्माण करणारे हे देवादेव महादेव आहेत. सगळ्या देवांना बी निर्माण करणारे महादेव आहेत. आणि आपण कावड यात्रा केली आणि महादेवांना जल अर्पण केलं तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कुठल्या गावातून आपण आहे. आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत.